मित्रांनो, आपण आपल्या हिंदी चित्रपटांमधून अनेक वेळा दक्षिण आफ्रिका पाहिलाच असेल. कितीतरी वेळा क्रिकेटची सामने पाहताना केनियाची क्रिकेटची मैदानं पाहिली असतील. अलीकडच्या काळात बॉलिवूडच्या गाण्यावर रील्स बनवून प्रसिद्धीस आलेली किली पॉल आणि निमा पॉल यांची जोडी तुम्हाला माहीत असेलच, होय ना? मग याच किली पॉल आणि निमा पॉल यांच्या देशाबद्दल म्हणजेच टांझानिया या देशाबद्दल आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, टांझानिया देश कुठे आहे, तेथे कोणत्या भाषा बोलल्या जातात, तेथे भारतीय लोक आहेत का, कोणकोणत्या धर्माचे लोक तेथे राहतात, तेथील कोणत्या गोष्टी प्रसिद्ध आहेत, तेथील पर्यटन स्थळे कोणती आहेत, यावर आजचा हा व्हिडिओ असणार आहे. तर ही संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, टांझानिया हा देश वाईल्ड लाईफ आणि प्राचीन जनजातींसाठी ओळखला जातो. हा पूर्व आफ्रिकेतील एक देश आहे, ज्याला पूर्वी तांगानिका असे म्हटले जात होते. Uganda, Kenya, Mozambique, Malawi, Zambia, Burundi आणि रवांडा या देशांच्या मध्येच हा देश वसलेला आहे. या देशाच्या इतिहासाबद्दल सांगायचे झाल्यास कित्येक शतकांपूर्वी या देशावर जर्मन लोकांची सत्ता होती. पुढे 1961ला जर्मनीपासून या देशाला स्वातंत्र्य मिळाले. पूर्व आफ्रिकेचा भारताशी प्रागैतिहासिक काळापासून व्यापारी संबंध आहे. काही शतकांपूर्वी भारतात आलेल्या आफ्रिकी सरदारांना सिद्धी म्हटले जात होते. आपल्या मराठी लोकांबद्दल बोलायचे झाले तर 20व्या शतकाच्या सुरुवातीपासून मराठी लोक टांझानियात तुरळक प्रमाणात स्थायिक झालेले आहेत. जेव्हा इसवी सन 1960च्या सुमारास युगांडा देशातून भारतीय लोकांची हकालपट्टी केली तेव्हा टांझानियाच्या राष्ट्राध्यक्षांनी भारतीय लोकांना टांझानियात आसरा दिला होता. टांझानियाची राजधानी डोडोमा ही असून दार एस सलाम हे टांझानियातले सर्वात मोठे शहर आहे. मित्रांनो, क्षेत्रफळाच्या दृष्टीने या देशाचा जगात 31वा क्रमांक लागतो, तर लोकसंख्येच्या बाबतीत 30वा क्रमांक लागतो. इथले लोक सर्व धर्मांना समान मानणारे आहेत. प्रत्येक धर्माचे लोक या देशात असून एकमेकांशी गुण्यागोविंदाने राहताना दिसतात. इथे जात पात असा कोणताही भेदभाव मानला जात नाही. इथे गुरुद्वार आहेत, हिंदूंचे सनातन मंदिरे, स्वामी नारायण मंदिरे, इस्लाम धर्माच्या अनेक मस्जिदी तसेच ख्रिश्चनांसाठी चर्च सुद्धा आहेत. अनेक जमातींचे स्थान म्हणून आफ्रिकेला ओळखले जाते. वेगवेगळ्या आणि विचित्र परंपरा आणि प्रथा या जमातींच्या आहेत. टांझानियामध्ये वास्तव्यास असलेली मसाई जमात ही त्यापैकीच एक आहे. मसाई लोक गुराखी आणि योद्धा म्हणून ओळखले जातात. हे लोक लाल रंगाचे कपडे परिधान करतात. मृत्यू पश्चात दफन करण्याची प्रथा या समुदायात नाही. मृत्यूदेहांना ते उघड्यावर सोडून देतात. मृत्यूदेह दफन केल्याने जमीन खराब होत असल्याचा त्यांचा समज आहे. या लोकांचे मुख्य अन्न मांस व दूध असून गाय अथवा बैलाचे रक्त पितात. टांझानियातील लोक खूप साधे आणि भोळे असतात. येथे स्वाहिली भाषा ही प्रमुख भाषा असून इंग्लिश, गुजराती व हिंदी भाषाही बोलल्या जातात.
प्रामुख्याने गुजराती व हिंदी ह्या भाषा भारतीय लोक बोलताना तुम्हाला पाहायला मिळतील. इथल्या शाळांमध्ये स्वाहिली आणि इंग्लिश भाषा शिकवली जाते. तर मित्रांनो, आता आपण येथील पर्यटन आणि नेचर अर्थात वाईल्ड लाईफबद्दल जाणून घेऊया. तर मित्रांनो, येथील संग्रहालय आणि निसर्ग सौंदर्य पर्यटकांना फारच आकर्षित करतात. येथे हिमालय पर्वतासारखा जगातील दुसरा उंच पर्वत किलीमंजारो हा आहे. ह्या पर्वताच्या पायथ्याशीच अरुषा शहर वसले आहे. येथून किलीमंजारो पर्वताचे नयनरम्य दृश्य पाहून मन प्रसन्न होऊन जाते. येथूनच तुम्ही गोरोंगोरो नॅशनल पार्कला सुद्धा जाऊ शकता. येथे तुम्हाला जिराफ, बिबट्या, वाघ, हत्ती, शहामृग आणि झबरा अशा अनेक प्रकारच्या वन्य प्राण्यांच्या प्रजाती पाहायला मिळतील. जगातील सर्वात मोठा खेकडा येथेच आढळतो, त्याला कोकोनट क्रॅब असे म्हटले जाते. झांझिबार हे टांझानियातील एक बेट आहे. हे मसाल्याच्या पदार्थांसाठी जगप्रसिद्ध आहे. येथे लवंग, वेलची, जायफळ, तेजपत्ता, दालचिनी या मुख्य पिकांचे उत्पादन घेतले जात असून अनेक देशात त्याची निर्याती केली जाते. या बेटाच्या चारही बाजूला समुद्र असल्यामुळे तेथे जायचे झाल्यास दार एस सलाम या शहरातून 2 ते 2.5 तास बोटीने प्रवास करावा लागतो. विमानाने जायचे झाल्यास 15 मिनिटात तुम्ही बेटावर पोहोचू शकता. येथे हॉटेलमध्ये तुम्हाला इंडियन फूड व आफ्रिकन फूडचा आस्वाद घेता येईल. जर आपण झांझिबार बेटावर गेलात तर तिथल्या लवंगाच्या बगीचांना आवर्जून भेट द्या. तर मित्रांनो, आज आपण टांझानिया देशाबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईबचे लाल बटन दाबून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.